नमस्कार, माझे नाव चैत्राली चेतन कांबळे. मी इयत्ता 6वी दुसरी अ मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन प्राथमिक शाळा, येरवडा. मी आज थोर भारतीय साहित्यिक यांचे पुस्तक वाचले. खरंच मला या पुस्तकातून खूप काही शिकायला मिळाले. यामध्ये वेगवेगळ्या थोर भारतीय विचारवंतांची माहिती दिलेली आहे. मी ती वाचली. त्यामधूनच मला सर्वपल्ली राधाकृष्णन यांची गोष्ट खूप आवडली. त्यांनी किती महान कार्य केले आहे. त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला. त्यांचा जन्मदिवस हा आपण शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. का तर ते आदर्श आदर्श शिक्षकही होते म्हणून. खरंच त्यांनी खूप काही शिकवले आहे आणि त्यांच्यासारखंच आपणही शूरवीर व्हायला हवं. म्हणूनच मी हे आज पुस्तक वाचले. या पुस्तकातून मला खूप काही शिकायला मिळाले. यामुळे माझ्या ज्ञानातही भर पडली. त्यामुळे मी हे पुस्तक नेहमीच वाचेन आणि लक्षातही ठेवेन. धन्यवाद.